जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील नवागांव बुडकी येथे होळी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील नवागांव बुडकी येथील मानाची होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजेरी लावली, तसेच रात्रभर पारंपरिक पद्धतीने नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या विविधतेने नटलेल्या अनोख्या संस्कृतीचे दर्शन घडवले. नवागाव येथील होळीला मध्यप्रदेश, महाराष्ट्र या राज्यांच्या सीमेवर असल्याने विशेष महत्त्व आहे. सदर होळी पहाटे पाच वाजता पेटविले जाते. ही होळी पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर इतर जिल्हे, परराज्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. रात्रभर पारंपरिक आदिवासी नृत्य करण्यात आले. नवागाव येथील रस्त्यावर दुपारपासूनच गर्दी झाली होती. तसचे समूह नृत्य, काली, बाबा, बुध्या यांनी आदिवासी नृत्याचा आनंद घेतला. होळीचा दिवशी आदिवासी समाजात नवस फेडण्याची प्रथा आहे. या काळात नवस फेडणारी आणि व्रत करणारी व्यक्ती घरचे अन्न ग्रहण करत नाही, तसेच खाटेवर किंवा पलंगावर झोपत नाही, पाण्याचा स्पर्श होऊ देत नाही. होळी पेटेपर्यंत त्याचे नृत्य व गायन सुरू असते. होळीच्या महिनाभर आधी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचे दर्शन झाल्यानंतर कुर्र अशी हाळी देऊन ढोल मांदलवर थाप मारून होळीचा दांडा रोवला जातो. त्या महिन्याला आदिवासी दांडाचा महिना म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी दांडा गाडला जातो. त्या दिवसापासून आदिवासी कुटुंबात लग्न, उत्तर कार्य, नवीन घर बांधणे, जिवंत झाड कापणे पूर्णपणे बंद केले जाते. ती अलिखित आचारसंहिता समाजात सर्वांना पाळावी लागते. या कालावधीत कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडली तर भगत बोडवाकडे एक मुठभर धान्य घेऊन जातात. आदिवासी समाजात भगत, पुजारा, बोडवा, मोडवी, इतिहासकार यांना आजही मानाचे स्थान आहे. सातपुडा परिसरात होळी अगोदर याहा मोगी मातेचे पूजन होते. तदनंतर अमावस्या येते व ज्या दिवशी चंद्र दिसतो त्या दिवसापासून होळीचा नवस म्हणजेच पालणी केली जाते. यावेळी काशीराम पावरा, आमदार जितेंद्र पावरा, मंजित पावरा बोराडी, लक्ष्मण पावरा पोलीस पाटील, खंडू पावरा वनकर्मचारी शहादा, जयदास पावरा, किसन पावरा, कावा, मेरवान, शरद, अजय उपस्थित होते. शिरपूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
घेतलं का? फोटो पण मार बरं का, फोटो पण.